रवी राणांवर भाजप नेते तुषार भारतीय यांनी हल्लाबोल केलेला आहे. आमदार रवी राणा हे भाजपचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते आहेत असा हल्लाबोल तुषार भारतीय यांनी केला आहे. विधानसभेपूर्वी उद्धव ठाकरे भाजपसोबत येतील असा दावा रवी राणांनी काही दिवसांपूर्वी केला होता. त्यावर तुषार भारतीय यांनी टोला लगावलेला आहे.
येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे, विधानसभेच्या आधी जे अहंकारी आणि ज्यांनी सत्तेवर बसल्यानंतर बाळासाहेबांचे विचार पूर्णतः विसरले असे उद्धव ठाकरे आता बिलकुल बेचैन झालेले आहे. कधी मोदीजींचे मी दर्शन घेतो, कधी त्यांना माफी मागतो आणि कधी त्यांना माझं समर्पण समर्पित करतो, अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंची खऱ्या अर्थानं आज काही जणांच्या माध्यमातून भाजपमध्ये किंवा देशाचे पंतप्रधान मोदीजींशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहे. मला असं वाटतं विधानसभेच्या आधी ते एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारून मोदीजींना पाठिंबा देतील.
भारतीय जनता पार्टीचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते रवी राणा आहेत. त्यामुळे त्यांनी उद्या जर असं म्हटलं की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष भाजपमध्ये येणार आहे, तर ते आंतरराष्ट्रीय, त्यांना काय, ते कोणालाही म्हणू शकते ते प्रवेश येणार आहे. पण ते स्वतःबद्दल बोलत नाही. त्यांनी स्वतःबद्दल खुलासा करावा की भारतीय जनता पार्टीमधल्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे.